राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 2025-26 या वर्षात विविध विकास कामांसाठी 359 कोटी 56 लाख रुपयाच्या प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. शासनाच्या 100 दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करून प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करावे, असं निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या अध्यक्षतेत नियोजन भवनात पार पडलेल्या या बैठकीला खासदार अनुप धोत्रे हे ऑनलाईन, तर आमदार रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, नितीन देशमुख, अमोल मिटकरी, वसंत खंडेलवाल, सजित खान पठाण, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, महापालिका आयुक्त सुनील लहाने, उपवन संरक्षक यावेळी प्रत्यक्ष उपस्थित होते. बैठकीत सर्वसाधारण योजनेत 243 कोटी 96 लक्ष रुपये, अनुसूचित जाती उपाययोजनेत 99 कोटी 72 लक्ष व आदिवासी उपाययोजनेत 15 कोटी 88 लक्ष अशा एकूण 359 कोटी 56 लक्ष रुपये निधीच्या 2025-26च्या प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. MCN news Marathi करिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
आम्हाला डीपीसीतून, आम्ही पण कामगार आहोत, तुम्ही कामगार मंत्री आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कामगारांचं हक्काचं हनन होते आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आणि चौथा स्तंभ आहे, चौथा स्तंभ.
आणि भाऊ, या पहिले कधी झालेलं नाही. फडणवीस साहेब होते, विखे पाटील साहेब होते, बच्चू कडू साहेब होते, रणधीर पाटील साहेब होते, तेव्हा आम्हाला प्रत्येकाला त्यांनी दिले होते. असं काय झालं असं?
मी तुम्हाला आज जातानाच म्हटलं की मी तुमच्याशी विशेष बोलणार आहे. आता तुम्हाला ते पटलं नाही तरी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे काही तुमच्या अधिकाराचं हनन वगैरे मी केलेलं नाही आहे. तुम्हाला रीतसर बोलवल्याच जाणार आहे. ही माझी पहिली डीपीसी होती, काही गोष्टी मलाही जाणून घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी म्हटलं की या बैठकीनंतर मी आपल्याशी बोलतो.
नाही, पण मग
आणि मी त्याबद्दल हो, देणारच आहे ना तुम्हाला, तुम्हाला बोलवणारच आहे.
नाही, नाही, भाऊ, हा, नाही, नाही, भाऊ, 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 नाही, नाही, भाऊ, रणधीर भाऊ, हा मुद्दा कसा होऊ शकत नाही, मला तुम्ही सांगा.
मी काय म्हणालो?
मला एक सांगा.
महाराष्ट्र नाही, एक मिनिट. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी पत्रकारांना एंट्री आहे का?
काल बीडच्या अजितदादांनी दिली.
काल बीडच्या दिली.
चौकशी करा.
तुम्ही ऐकून घ्या.
आम्ही काय म्हणालो, आमचे पालकमंत्री पहिल्यांदा आले.
कसं असते, बुलढाण्यालाही पत्रकार एक मिनिट, एक मिनिट ऐका ना दादा, आपण आपले आहो, ऐकून घ्या.
स्पेशल वार्तालाप करायला तयार आहेत.
बुलढाण्यामध्येही पत्रकार मंडळी डीपीसी झाल्यानंतर पालकमंत्री हॉलमध्येच थांबतात आणि संपूर्ण गोष्टी त्यांच्यासमोर ठेवतात. अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पत्रकारांना डीपीसी झाल्यानंतर बोलवण्यात येतं. हा काही असं प्रेसिडेंट नाही आहे की प्रत्येक डीपीसी मध्ये पत्रकार असतात. काही ठिकाणी बोलवले जाते, काही ठिकाणी नाही बोलवलं जात. त्यामुळे हा काही असा प्रेसिडेंट नाही आहे.
त्यामुळे मी तुम्हाला तेच सांगतोय की या बैठकीत मी तुम्हाला बाहेरून अंदर जातानाच सांगून गेलो की या बैठकीत मी आपल्याला बोलवणार नाही, हे झाल्यावर आपल्याला बोलवणार आहे आणि पुढे आपण त्याचा निर्णय करणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता कशा, हा मुद्दा एवढा वाढवण्याची गरज नाही आहे.
दादा, प्रश्न वाढवायचा नव्हताच ना आमच्या.
आणि तुम्ही पत्रकार लोक असे असता की तुमच्या पासून या जगात काहीच लपू शकत नाही, त्यामुळे गोपनीय काय राहत असते, गोपनीय काय?
तर मग आम्हाला संपूर्ण सत्य कळलं तर चांगलं असेल दादा, ते संपूर्ण सत्य आमच्यापर्यंत 50% सत्य जर आलं तर ते खूप घातक होतं ना मग.
अरे हो, माझं काय म्हणणं आहे एवढं मी काय म्हणतो, हे 100% सत्य आहे. हे बोलून राहिले, मी बोलून राहिलो, 100% सत्य तुमच्या समोर आहे.
बरं, जिल्ह्याचे कोणते नवीन प्रश्न तुम्ही आज काय जिल्हा प्रशासन?
आजची बैठक ही विशेषतः अशी असते की पुढच्या वर्षाचा आराखडा तयार करणे आणि मागचं जे काही राहिलेला अखर्चित निधी आहे किंवा जो काही अजून वापरात आलेला नाही किंवा एखाद्या गोष्टीवर काहीतरी टेक्निकल अडचणी आहे, मग तो निधी त्या हेडवरचा बदलून त्याच्या जागी दुसरं काम घेण्यात यावं का. आज तेवढ्यापुरतीच कामकाज झालेलं आहे, बाकी काही नाही. पुढच्या वर्षीसाठी आपण 300-350 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे आणि येणाऱ्या काळात सर्व लोकप्रतिनिधी, जनता, पत्रकार, सगळे या समाजातील सर्व घटकांकडून ज्या इनपुट येतील त्याप्रमाणे या जिल्ह्याचा विकास या निधीमधून करण्यात येईल.